सैनिकांच्या बलिदानामुळेच आपल्या देशासह आपले कुटुंब सुरक्षित आहे. एक कुटुंब प्रमुख म्हणून त्यांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे, अशी ग्वाही जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयात सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनाचा शुभारंभ जिल्हाधिकारी डुडी यांच्या हस्ते झाला. याप्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी लेफ्टनंट कर्नल सतेज हंगे, जिल्हा माहिती अधिकारी वर्षा पाटोळे आदी उपस्थित होते. जन्मभूमी आणि कर्मभूमी दोन्हीही सैनिकांचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहेत. सातारा जिल्ह्यात काम करीत असताना मला या सातारा जिल्ह्याचा जिल्हाधिकारी असल्याचा अभिमान आहे. त्यामुळे सैनिकांबाबत मी संवेदनशील असून त्यांचा त्याग, त्यांचे कष्ट आणि त्यांच्या कुटुंबांकडील अडीअडचणी या सर्वाची मला जाणीव आहे, असे मनोगत यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी व्यक्त केले.
स्वागत करतो. आणि आज या ठिकाणी ज्या ज्या लोकांचा सन्मान झालेला आहे त्या सर्वांचाही मनापासून अभिनंदन करतो. जसं की सचिव महोदयांनी सांगितलं की आपले जे सैनिक कष्ट घेतात आणि आपली जी सीमा आहे त्याचं संरक्षण करतात, त्याच्यामुळेच आपला देश पुढे जातो. आपलाही कुठलाही देश, कुठलाही राज्य, कुठलाही गाव जर पुढे जायचे असेल तर सर्वात प्रथम जे गोष्टी महत्वाची असते ते आहे त्या देशाची, त्या गावाची, त्या राज्याची, त्या कुटुंबाची सुरक्षा. आणि आपले सर्व जे कुटुंब आहे देश म्हणून ते सर्वांचे रक्षा करण्यासाठी आम्ही शासनाच्या वतीने, लोकांच्या वतीने, सरकारच्या वतीने मनापासून सर्व सैनिकांचा धन्यवाद देतो आणि विशेषतः साताराचे लोकांचाही धन्यवाद देतो की देशामध्ये सर्वात मोठ्या संख्येने आणि साताराचे जे आई वडील आहेत ते सर्वात मोठ्या संख्येने त्याचे मुलाला, त्याच्या मुलीला सेनामध्ये पाठवतात आणि आपल्या देशाची रक्षा करतात. मलाही अभिमान आहे की मला सातारासारख्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून काम करण्याची संधी मिळाली.